लिपस्टिक बिपस्टिक हा बस.
कसं?
शेतात चालल्यात आता. कोण जातंय का शेतात? पावसाचं वातावरण झालं आणि
नाहीच की. चला आज चला. हा रोज सगळं बदाम, पिस्ता, इलायची, चारोळी सगळीची पावडर बनवले सगळ्यांच्या टाक. ठीक आहे, रडत रडत हसायला लागला. पप्पा चालल्यात गावी, एकटेच चालल्यात फिरायला मस्तपैकी गावाला. गाय विहान बघा किती भारी हिरो झालाय. वर काय झालंय? जिंगल बेलवा. खाली कपडे बघ, वर सांता क्लॉज, खाली कपडे बघा किती भारी घातले, पार्टी वेअर.
सांता क्लॉज बर्थडेच आहे, फर्स्ट बर्थडेच आहे त्याच्या.
फर्स्ट बर्थडेचा ड्रेस आहे, आता घालायला काढला. आता सेकंड बर्थडे आलाय म्हणून सेकंड बर्थडेला घालायला काढला.
अनेक कपडे
बनाना ज्यूस बनवलाय आणि हे बघा काजू, बदाम, पिस्ता, इलायची, चारोळी सगळीची पावडर बनवले, सगळ्यांच्या टाकले. प्रोटीन शेक हे बघा. तर काय हे बघा असं झालंय ज्यूस, असं वाटते बदाम शेक आहे, कारण की हे बदाम शेकच झालं समजायला. सगळं आहे ना यात, त्यामुळं हे लय हेल्दी आहे. हो, सगळीकडे पाऊस, वारं वादळ सुरू आहे. आणि हे बघा नारळसाठी तुरा, नारळचा तुरा आलाय. आता यातली किती लागतात काय माहित. होय असतं. तर मम्मीची दाढ दुखायला त्यामुळे हॉस्पिटलला चालल्यात. आणि ही विहान बघा फिरायला चालल्यावर रडा लागलाय. ए फिरायला नाही चालले त्यांनी, टूच करायला चालले, टूच.
त्याला वाटतंय की शेतात चालल्यात आता. कोण जातंय का शेतात? पावसाचं वातावरण झालं आणि
नाही चला आज चला. हा रोज संदर्भ बाबू कसं रडते बघा आपण आपण किती उशीर रडते बघा. ए
अंगठा चौथा
ए उठला उठला उठला. ए ठीक आहे नाही, रडत रडत हसायला लागला. काय तिथं बघा आमचं शूट सुरू आहे. काय तसं नाही, पिस्कट हो डायरेक्ट डायरेक्ट नको, मगाशी दिसलं नाही ना, कशाला लावते पिस्कट क्या खाली पाच पाच पाच
आधी लावलंय व्यवस्थित, आता फिसकट.
भूत आहे.
बस लय लावू नको, जरा जरा लाव पिस्कट. हे बघा शूटसाठी काय काय करावं असं पिस्कट, पिस्कट ना कशाला म्हणतात याला, पिस्कट ना म्हणतात.
आता पडणार ना इकडे हे.
लिपस्टिक बिपस्टिक हा बस. आता केस शूट होतोय बघा, भूत झाले. तर ह्याने चालल्या शेतामध्ये. काल सुट्टी होती, फार्म हाऊसला गेले नाहीत कोणच, पप्पा गावाला गेले त्यामुळं. आज या स्कूलवरनं आले आणि टिफिन घेतले बघा, तिथंच जेवणार आहेस तू? हा शेतामध्ये? वा वा भारी बाबा, शियाची मज्जा.
खेत खेत पाहिजे नाही तिथे टाईच पण ठेवलं.
हा तर बघा ती स्कूलवरनं आली आणि लगेच टिफिन घेऊन आता चालले, मग तिथं जेवणार आणि जाणार तिघ जणांनी. हा
कसं?
दीदी.
सिया विहानसाठी घर बनवले मी घरात. गाईज बघा, पाऊस सुरू आहे बाहेर. घरात काय करायचं तर आम्ही इथे बघा काय तर सियासाठी मी घर बनवून दिले छोटस बघा. आणि मी आणि विहान चाललोय पाहुणा सियाच्या घरी. सिया काय काय करते बघूया. घर बघा. अरे हॅलो, टिंग टॉंग. प्रॉपर विहानचं आणि सियाचं घर झाले बघा. चारी बाजू भिंत, हे दरवाजा है ना.
आता बाबाला सरप्राईज आहे. हा.
वाव, मस्तच.
Hello hello.